मी माघार घेतली म्हणून नाराज नाही आहे. उलट मी काय केलंय, सबको हिला डाला, सबको हिला डाला, सबको हिला डाला.
नमस्कार, रोखठोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मांजरीचा जो प्रतिष्ठेचा प्रभाग आहे, या प्रभागामध्ये राष्ट्रवादी Congress अजित पवारांच्या पक्षाकडून Rahul Aaba Tupe हे एक तगडं नाव चर्चेमध्ये होतं. परंतु ऐनवेळी काही प्रभागातील घडामोडी, काही नेत्यांच्या हालचाली, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. परंतु त्यांची उमेदवारी कापल्यानंतर अनेकांचा आग्रह होता की त्यांनी या ठिकाणी आघाडी करावी, निवडणूक लढवावी. परंतु Rahul Aaba Tupe यांनी निवडणूक न लढवता माघार घेतलेला आहे. आबा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार,
सांगा की नेमकं तुम्ही निवडणुकीसाठी एवढी तयारी केली होती, पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली नाही, नेमकं काय कारण झालं असेल की तुम्हाला उमेदवारी नाकारण्यात आली?
मी राहुल रामदास तुपे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये इच्छुक उमेदवार होतो. पक्षांकडं आम्ही सविस्तर इंटरव्ह्यू देऊन तिथे आमचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. त्याच्यानंतर आम्ही पक्षाने आम्हाला सगळ्यांच्या फॉर्म्स वगैरे कलेक्ट करून त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा तुम्ही पक्षाचं काम करणार का, की बाबा काय करणार, जर तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही पक्षाचं काम करणार का, नाही मिळालं तरी करणार का. तर आम्ही त्याच्यात होकारमत सांगितलं की बाबा आम्ही पक्षाचं काम जरूर करू, की जरी तिकीट मिळालं नाही तरी पक्षाचं काम करू. त्याप्रमाणे मी इच्छुक होतो. अर्ज भरायचा दिवस आला, अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर तो अर्ज मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर ए बी फॉर्म देण्यात आलं. पक्षांना जे योग्य उमेदवार वाटला, आपले राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याच्यानंतर कृषी मंत्री भरणे मामा असतील व आपल्या भागातील लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील असतील आणि उपाध्यक्ष आपल्या Maharashtra राज्याचे पक्षाचे सुरेश अण्णा घुले असतील, यांनी जो काय निर्णय घेतला तो योग्य मानतो आम्ही.
सुरेश अण्णा.
त्याप्रमाणे मी पक्षाचं काम करत राहणार आहे. पक्षा आज माघारीचा दिवस होता, मी माघार घेतली आहे आणि पुढे मी पक्षाचंच काम करणार.
पण आबा, तुम्ही एवढी तयारी केली होती, एवढा खर्च केला होता, सर्वेमध्ये तुमचं नाव होतं, मग तुमची उमेदवारी कापली, तुम्ही नाउमेद झालाय का?
नाउमेद व्हायचा प्रश्न येत नाही. मी अनेक वर्ष, वीस वर्ष झाले माझ्या वडिलांची जी ट्रस्ट आहे त्या न्यास न्यासनी मी अनेक वर्ष लोकांची सेवा करत आलो आहे आणि मला इथून पुढं पण ती सेवा मी चालूच ठेवणार आहे. असं नाही की मला काय अन्याय झाला किंवा माझ्यावर काय मी नाराज आहे. नाराज व्हायचं कारण नाही. माझ्या मागे माझं कुटुंब आहे. आम्ही सगळं कुटुंब असतील एकजुटीने विचार करून हा निर्णय घेतला की आपल्याला कुठल्याही पक्षात अपक्ष किंवा कुठलीही आघाडी करायची नाही आणि आपल्याला ठाम खंबीरपणे आपल्या आमदारांच्या मागे, अजितदादांच्या मागे उभं राहायचं.
या प्रभागामध्ये आरोपही झाले की पैशांची देवाणघेवाण झाली इच्छुक उमेदवारांनी आणि काही उमेदवारांनी तर पक्षाचे राजीनामे पण दिले, ज्यांची उमेदवारी कापली. अशा परिस्थितीत तुम्ही पक्षाच्या मागे राहण्याचा निर्णय का घेतला?
पक्षाचा देवाणघेवाणाचा भाग हा आता माझ्या माझ्या काय ऐकण्यात आलेला नाही आणि ह्या गोष्टी खूप होतात. राजकारण जसं तापत जातं, देवाणघेवाण झालेली कळटी हे कळटी, पण असं काही घडलेलं नाही आहे. पक्षाने जे योग्य विचार केला असेल त्याप्रमाणे ते कॅन्डिडेट बसले. मी ओबीसी मधून इच्छुक होतो. ओबीसी मधून मला वाटतं की प्युअर ओबीसी द्यावा, समोरच्या पक्षाचा प्युअर ओबीसी उमेदवार आहे, त्यामुळे त्यांनी तो असा विचार केला असेल की प्युअर ओबीसी उमेदवार द्यावा, त्याप्रमाणे त्यांनी तो उमेदवार तिथे नेमणूक केली त्याची.
प्युअर ओबीसी देताना तुमच्या पक्षामध्ये पण इच्छुक ओबीसी होते, त्यांना नाकारले. मग दुसऱ्या एवढे ताकदवर असताना किंवा दुसऱ्या प्रभागात कोणबी उमेदवार दिलेत ना, मग आपल्याच या प्रभागामध्ये प्युअर ओबीसी देण्याचा घाट का, आयात का करावा लागला?
हम्म. आयात करायला लागला याचं कारण आता पक्षश्रेष्ठी सांगू शकतील, पण माझ्या खूप अभ्यास झाला होता. म्हणजे मी आज मांजरीचा टोटल मतदार मतदान आहे एक एक लाख बारा हजार, म्हणजे अंदाजे एक लाख बारा हजार वरती काय असेल. पण मी तुम्हाला असं या तुमच्या चॅनल मार्फत इच्छुक सांगतो की मी ज्या प्रभागात बसलो होतो, म्हणजे माझा प्रभाग कसा होता की तो साडेसतरा नळीचा काही भाग आणि महादेवनगर जिथं बारा हजार सातशे मतदान आहे, साडेसतरा नळी जिथं सोळा हजार अंदाजे मतदान आहे, आणि दर्डीचा भाग असतील, घुलेवस्ती असतील, जो म्हणजे मी काय म्हणतो प्युअर मांजरी नाही, हा भाग प्युअर मांजरी नाही, जो मांजरीच्या अलीकडचा भाग आहे, म्हणजे रेल्वेच्या अलीकडचा जो भाग आहे तो जवळजवळ वीस बावीस हजाराचा भाग आहे. आणि आमचा साडेसतराचा जिथं मी कामकाज करतो, जिथनं मी त्या वॉर्डातून मी तिकीट मागत होतो ते सोळा हजाराचा आहे. असा जर तुम्ही गणित पाहिलं तर जवळजवळपास चाळीस हजाराच्या पेक्षा जास्त वॉर्डमध्ये मी कामा काम करत होतो, मी लोकांपर्यंत पोहोचलो होतो, माझ्याकडे त्यांचे सगळ्यांचे संपर्क नंबर आहेत आणि मी खूप काम केलं. पण मी काय उमेद हारले नाही. मी ह्या लोकांच्या संपर्कात आलो, मी त्यांचे प्रश्न जाणले, मला त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला चांगलं वाटलं, कारण की मी लहानपणापासूनच मी कॉलेजचा युवा होतो, मी कॉलेजमध्ये फार नेतृत्व केले, युवकांचं नेतृत्व केले त्यावेळेस. पण त्या संघटनेतून असेल, नंतर काही काळाने मी फक्त माझा ट्रस्टचं काम करत राहिलो. मी एवढं सांगेल की मला काय लोकांना भेटायला आवडतं आणि मला या लोकांशी भेटलो मी परत नव्याने असं वाटलं की चला खूप बरं वाटलं. आणि त्याच्यानंतर मला वाटलं होतं की मला तिकीट मिळेल, पण पक्ष जे निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे आणि मी त्या पक्षाच्या भूमिकेमागे समर्थपणे थांबणार आहे.
पण तुम्ही जे उपक्रम राबवले, लाखो रुपये खर्च केले निवडणुकीसाठी, आता तुम्ही घराघरात घड्याळ पोहोचवण्याचं काम केलं, म्हणजे पक्षाचाच प्रचार झाला, त्याचा फायदा तुमच्या पक्षाच्या पॅनलला प्रभा उमेदवारांना होणार का?
तर निश्चित होणार. म्हणजे माझं जे संपर्क जो मी केला आहे, पक्षाचा जो संदेश असतो, पक्षाचे जे कार्य असतं, माननीय आमचे अध्यक्ष उपमुख मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जे आम्हाला सांगतात वेळोवेळी, त्याप्रमाणे पक्षाच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत राहिलो. माझा भाऊ हडपसर विधानसभेचा कार्याध्यक्ष आहे अमर आबा तुपे, ते पण खूप जोमाने खूप अनेक वर्ष या प्रभागात पक्षाचंच काम करतात आहेत.
कार्याध्यक्ष
खंबीरपणे ते आमच्या आमदारांच्या मागे उभे आहेत. त्यामुळे आम्हाला हे काय वेगळं काम नाही आहे. आणि निश्चितच अमर आबा असतील, आमच्या कुटुंबाचा असेल, आम्ही नेहमीच पवार साहेबांच्या मागे राहिलेलो आहे. गेले तीस वर्ष पवार साहेबांच्या विचारधाऱ्यात आमचं घर वाढलेलं आहे, आम्ही वाढलेलो आहे. तर ते नेहमीच आम्ही ते विचार पुढे न्यायचा प्रयत्न करणार. राष्ट्रवादीचा घड्याळाच्याच उमेदवाराला कसा विजयी करता येईल हे आम्ही बघणार आणि आमचा अजेंडाच हा आहे पक्षाचा.
प्रभाग क्रमांक पंधरा मधून तुम्ही माघार घेतली, आता उमेदवार नाहीये. आता जनतेला प्रभाग क्रमांक पंधराच्या तुम्ही काय आवाहन कराल?
मी जनतेला हेच आवाहन करेल की अजितदादा जसे बोलतात ते करतात आणि त्यांचा संकल्प आहे की आज पुण्याची परिस्थिती, पुण्याचे अनेक नागरिक समस्या प्रश्न असतील, पाण्याचे पाण्याचे आहेत, सगळ्यात मोठी समस्या तर वाहतुकीची आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आपल्या परिसरात अनेक नागरीकरण झालेले आहे, मोठ्या वस्ती लोकवस्ती इथे झालेल्या आहेत. तर त्या लोकवस्तीच्या इन्फ्रास्ट्रक्चर बिल्टअप करायच्या दृष्टीने अजितदादा नेहमीच अग्रसर राहिलेले आहेत आणि नेहमी ते या भागात दौरे केलेले आहेत. आमदार असतील इथले, त्यांनी वारंवार त्यांच्या मागे लागून ह्या भागातले दौरे करून घेतलेले आहेत, ह्या भागातल्या समस्या त्यांनी समजून घेतलेल्या आहेत. आणि निश्चितपणे जर राष्ट्रवादीच्या इथे पॅनल आलं तर ताकदीने आम्हाला त्यांना ताकद मिळणार आहे, आमदारांना ताकद मिळणार आहे, अजून प्रभावीपणे इथल्या भागातलं काम होणार आहे. आणि
जनतेला आवाहन काय कराल?
जनतेला हेच आवाहन करेल की राष्ट्रवादी Congress पक्षाचा उमेदवार या पंधरामध्ये या वॉर्डमध्ये चार उमेदवार उभे राहिलेत, तर चारही उमेदवारांना विजय करावा आणि अजितदादांची आणि माननीय आपल्या आमदार साहेबांची ताकद वाढावी हीच मी त्यांना विनंती करतो.